मित्रांनो, आज सकाळी मी गडचिरोलीतील एटापल्लीचा जंगलात जात असताना अचानक माझे लक्ष रस्त्यावर पडलेल्या एका फुलपाखराकडे गेले. सुरुवातीला मला तो कॉमन लाईम Butterfly म्हणजे लिंबाडी फुलपाखरू असे वाटले, पण जसे मी त्याच्या जवळ जायला लागलो, जवळ जाऊन थांबलो, त्याला पाहिलो तर मला काही वेळाकरिता विश्वास बसला नाही. क्षणभर वाटले आपण काहीतरी दुर्मिळ पाहत आहोत. रस्त्यावर पडलेले चमकणारे ते फुलपाखरू होते ठिपक्यांच्या तलवारशीर, ज्याला इंग्रजीमध्ये स्पॉट swordtail Butterfly असे म्हटले जाते. पॅप्लिओनिडी म्हणजे पुच्छ कुळातील हे मध्यम ते मोठ्या आकारातील फुलपाखरू त्याच्या पंखावरील झेब्रासारखे दिसणारे काळेपांढरे पट्टे, टोकाला लाल ठिपके आणि लांब तलवारीसारख्या शेपटीमुळे खूप सुंदर दिसतो. हे फुलपाखरू दुर्मिळ नसले तरी सहजा सामान्यपणे दिसत नाही. महाराष्ट्रात पश्चिम घाट परिसरासोबत विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोलीतील डोंगराळ भागातील काही ठिकाणी पण दिसते आणि म्हणूनच निसर्ग निरीक्षकांसाठी ही एक दुर्मिळ भेट असते. अतिशय चपळ आणि झपाट्याने उडणारे फुलपाखरू रस्त्यावर पंख तुटून फडफडत दिसता एखाद्या वाहनाच्या नक्कीच ते धडकेत भेटले असणार, हा विचार मनात यायला वेळ लागला नाही. मित्रांनो, निसर्गाच्या अशा छोट्या भेटी आपल्याला नाजूक जीवांची जाणीव करून देतात. तलवारशीर सारखे रंगीबेरंगी जीवांचे अस्तित्व टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला निसर्गाचे रक्षण करणे फार महत्त्वाचे आहे. तलवारशीर हे फुलपाखरू फक्त सुंदर नाही तर आपल्या परिसंस्थेचा एक संवेदनशील दुवा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अशा छोट्या निसर्ग कथा ऐकायचा असतील तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करून निसर्गाचा वाटेवर या आपल्या यूट्यूब चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.